समर्थ. आपल्या सर्वांना माहिती आहे, येत्या 26 एप्रिल 2025 स्वामी पुण्यतिथी आहे. त्यानिमित्त आपण भरपूर सेवा सुरू केल्या. पण आपल्याला जेव्हा स्वामी प्रकट दिन असतो तेव्हा आपण स्वामी सारामृत ह्याचे पारायण करतो, पण स्वामी पुण्यतिथीला आपण गुरुचरित्र पारायण करतो. आता स्वामी पुण्यतिथीनिमित्त आपल्याला 20 एप्रिल ते 26 एप्रिलपर्यंत गुरुचरित्र पारायण करायचं आहे. आपण दत्त जयंतीच्या वेळेस 7 दिवस पारायण करतो आणि दत्त जयंती झाल्या 8व्या दिवशी सांगता करतो. पण आपल्याला स्वामी पुण्यतिथीच्या वेळेस आपल्याला स्वामी पुण्यतिथीच्या दिवशी म्हणजे 26 एप्रिलला सांगता करायची. आपल्याला काय करायचं आहे? आपल्याला गुरुचरित्र पारायण 20 तारखेपासून सुरू करायचं आहे. आपल्याला सर्व माहिती आहे, पहिल्या दिवशी 1 ते 9 अध्याय असतात, सर्वांना नियमाटी सर्वांना माहिती आहे, तरी पण तुम्हाला परत एकदा सांगते. पण तुमच्या जवळपासच्या केंद्रामध्ये जर सामूहिक गुरुचरित्र पारायण असेल तुम्ही नक्की जा. मंदिरात असेल, केंद्रामध्ये असेल, कुठेही असेल तरी नक्की जा, कारण त्याचं फळ खूप मोठं असतं. म्हणजे तुम्ही घरात एकट्या करता तर एकाचं फळ भेटतं, म्हणजे तुम्ही 10 लोकं करताय, 50 लोकं करताय तर 50 गुरुचरित्र पारायणाचं तुम्हाला फळ भेटणार आहे. त्यामुळे तुम्ही शक्य असेल तर तुमच्या जवळपासच्या केंद्रामध्ये, मठामध्ये, मंदिरामध्ये जिथे गुरुचरित्र पारायण चाललं असेल तिथे नक्की जाऊन करा, कारण याची मोठी सेवा कोणतीच नसते. खूप मोठी सेवा आणि खूप नशीबवान लोकांना ही सेवा लाभते. कोणाच्याही नशिबी सेवा नसते, नशीबवान लोकच ही सेवा करू शकतात, हे लक्षात ठेवा. त्यामुळे सेवा करायला खरंच चुकू नका, नक्की सेवा करा. आता आपल्याला 20 तारखेपासून पारायण सुरू करायचं. 20 पासून आपल्याला पारायण 7 दिवसाची सेवा आपल्याला पूर्ण करायची आणि 7व्या दिवशीच आपल्याला म्हणजे स्वामी पुण्यतिथी दिवशीच आपल्याला सांगता करायची. आता याचे नियम अटी काय आहेत? हे नियम अटी आपल्या सर्वांना माहिती आहे, सोपे नियम आहेत, काय अवघड नाही आहे. पहिली गोष्ट, तुम्हाला सुतक विटाळ असेल किंवा तुमचा मासिक धर्म येणार असेल तर त्या दिवशी तुम्ही पारायण करू शकत नाही. आणि मासिक धर्माची तारीख तुमची जवळपास जरी असेल, कारण कधी होतं तारीख तुमची 27 असेल तर ती 2-3 दिवस अगोदर येते, मग तुम्ही मध्येच पारायण तुमचं स्किप होणार. तर पारायण हे सोडायचं नसतं, त्याला पूर्ण करावं लागतं. तुमच्या घरात कोणी वाचणारं असेल तर ठीक आहे, केंद्रात गेला तर केंद्रात कोणी ना कोणी त्याच्यामध्ये दुसरं कोणतरी व्यक्ती येतं, पण घरात करणार असाल तुम्ही, घरात पारायण करणार असाल तर तुम्ही जी मासिक धर्माची तारीख बघूनच तुम्ही करा. जर तुमची त्या वेळेस तारीख असेल तर गोळ्या प्लीज खाऊ नका, गोळ्या खाऊन त्रास होतो शरीराला. त्यापेक्षा तुम्ही नंतर जरी म्हणजे पुढच्या महिन्यात जरी तुम्ही पारायण केलं, तुमचं मासिक धर्म येऊन गेल्यावरती तुम्ही पारायण जरी केलं तरीही चालेल. सुतक विटाळ असेल तुम्ही पारायण करू शकत नाही, हे लक्षात ठेवा तुम्ही. त्यामुळे पारायण करताना आपली मासिक धर्माची तारीख नक्की बघा आणि मग करा. गोळ्या खाऊन करू नका, उन्हाळ्याचे दिवस अजून तुम्हाला त्रास होईल, शारीरिक त्रास होईल, मानसिक त्रास होईल. त्यामुळे तुमची तारीख येऊन गेली की मग तुम्ही पारायण करा, म्हणजे तुम्हाला कोणताही त्रास होणार नाही. आता नियम काय? नियम म्हणजे ब्रह्मचर्य पूर्ण पाळायचं, कठोर कठोर ब्रह्मचर्य तुम्हाला पाळायचं, हे लक्षात ठेवा. पहिला नियम हा आहे. दुसरा नियम काय? जेवणाचं. जेवताना तुम्हाला तांदूळ पूर्णपणे पाहिजे, म्हणजे भात तुम्हाला बिलकुल खायचा नाही 7 दिवस भात खायचा नाही. 20 तारखेपासून 7 दिवस, 26 तारखेपासून तुम्हाला भात खायचा नाही. एकच धान्य खायचं. तुम्ही चपाती खाणार असाल तर 7 दिवस तुम्हाला चपातीच खायची दोन्ही टाईम. तुम्ही भाकरी खाणार, ज्वारीची भाकरी, तांदळाची ज्वारीची भाकरी असेल किंवा बाजरीची भाकरी असेल तर तुम्हाला 7 दिवस तीच खायची. तांदळाची भाकरीसुद्धा तुम्हाला खायची नाही, ही लक्षात ठेवा, कारण तांदूळच येते त्यामुळे त्याची भाकरी तुम्हाला खायची नाही आहे. तांदळाचा कोणताही पदार्थ तुम्हाला खायचा, डोसे, इडली हे कोणतेही पदार्थ घरात जरी बनवले असेल तरी तुम्हाला ते खायचे नाही आहेत, हे लक्षात ठेवा तुम्ही. सोबत तुम्हाला कडधान्य कोणतेही खायचे नाही आहेत, तुम्हाला डाळी खायच्या नाही आहेत. तुमचा उपवास आला, मंगळवार आला, गुरुवार आला, तुम्ही खिचडी खाऊ शकता, तिथे काय अडचण नाही आहे. तुम्ही भाजीपाला काही खाऊ शकता, तुम्ही दूध दही खाऊ शकता, तुम्ही ताक पिऊ शकता, तुम्ही सोबत तुम्ही मेथी झाली, पालक झाली, तुम्ही कारलं झालं, तुम्ही ते खाऊ शकता, भेंडी झाली ती तुम्ही खाऊ शकता, तिथे काही अडचण नाही आहे. तुम्ही दही दूध खाऊ शकता, भाज्या खाऊ शकता, डाळी एकही खाऊ शकत नाही आहे. तुम्ही शेंगदाणे चटणी नॉर्मल केली तरी ती खाऊ शकता. कांदा लसूण वर्ज्य, कांदा लसूण पूर्णपणे वर्ज्य, हे लक्षात ठेवा. कांदा लसूण बिलकुल खायचं, कारण कांदा लसूण खाल्ल्यावर तामसिक वृत्ती आपली वाढते आणि आपल्याला ह्या दिवसामध्ये आपल्याला शांत राहून जेवढी सेवा करता येईल तेवढी शांत राहायची आणि जेवढं आपण कूल, जेवढे शांत राहू तेवढं आपली सेवा मनापासूनच शांत आणि खूप छान रीती होते. त्यामुळे तेवढी मनापासून सेवा आपल्याला करायची, हे लक्षात ठेवा. खाताना तुम्ही बाहेरचं परान्न बिलकुल वर्ज्य आहे. परान्न म्हणजे तुम्ही बाजूच्यांनी तुम्हाला भेंडीची भाजी दिली, त्यांनी केली म्हणून ती खाताय, तसं नाही आहे. परान्न पूर्णपणे वर्ज्य आहे. घरातलं अन्न आपल्या घरच्यांच्या हातचंच खायचे. तुम्ही स्वतःच्या हातचं करून खाऊ शकता. तुमची आई आहे, बहीण आहे, घरात असेल त्यांच्या हातचं, बायकोच्या हातचं खाऊ शकता. हो, पण तुम्ही माहेरी गेलात माहेरचं खाताय तसंही नाही आहे. माहेरी तुमचं शेजारीच माहेर असेल तिथे जाऊन आईच्या हातची भाजी तेही नाही. तुमच्याच घरातलं अन्न तुम्हाला खायचे, बाहेरचं कोणाचंही परान्न वर्ज्य आहे पूर्णपणे. मग तुमच्या शेजारी माहेर जरी असेल तिथेही जाऊन तुम्हाला काही खायचं नाही आहे, ते लक्षात ठेवा. त्यामुळं आपल्या घरचंच अन्न खायचं. बाहेरचं इथून मैद्याच्या वस्तू खाऊ नका, बिस्किट्स वगैरे, वेपर, चिप्स काही खायचं नाही, विकतसुद्धा काही तुम्हाला खायचं नाही आहे. कुठे बाहेर जाणार असेल शक्यतो आपली पाण्याची बाटली सोबत घेऊन जावा, पण एमर्जन्सीला तुम्ही बाटली विकत घेऊ शकता, हे लक्षात ठेवा. मी नाही म्हणत नाही, एमर्जन्सी असेल तर पाणी बाटली विकत घेऊन पिऊ शकता, पण शक्यतो 7 दिवसामध्ये बाहेरचं काही खायचं नाही तुम्ही, ही गोष्ट लक्षात ठेवा. म्हणजे तुम्हाला कसलाही त्रास होणार नाही. आणि परान्न खायला त्यांचे जे विचार असतात ते आपल्या शरीरामध्ये येतात, कारण अन्नामध्ये आपले विचार उतरत असतात, त्यामुळे त्यांचे विचार आपल्या शरीरामध्ये येतात, आपल्या मनामध्ये येतात. त्यासाठी आपल्या परान्न पूर्णपणे वर्ज्य आहे. ह्या गोष्टींचं तुम्हाला कटोकट पालन करायचं आहे, खूप जास्त नाही. झोपताना तुम्हाला खाली झोपायचं आहे, तुमचा वेगळा बिछाना ठेवायचा आहे. तुम्ही गोधडी घ्या, चटई घ्या, काही घ्या, पण स्वच्छ धुतलेलं असावे. तुम्हाला 7 दिवस गादीवर बसायचं नाही, गादीवर झोपायचं नाही. ज्यांना बॅकचा प्रॉब्लेम आहे, पाटणीचा त्रास आहे, त्यांना झोपावं लागतं खाट्यावर वगैरे, खाली बसता येत नाही, त्यांनी मग गादीवर झोपू नये. फक्त त्याच्यावरती एखादी गोधडी, 2 गोधड्या टाका, त्याच्यावर झोपलं तरी चालेल. त्या पण स्वच्छ धुतलेल्या गोधड्या असाव्या, चादर असावी, त्याच्यावर झोपावं. त्यांनी पलंगावर झोपू शकता तरच, नाही तर त्यांनी झोपू नये म्हणेल मी. आणि ज्यांना खाली बसून पारायण करता येत नाही, कारण काही काहींना बॅकचा खरंच खूप प्रॉब्लेम असतो, त्यांना खाली बसून पारायण करता येत नाही, मग त्यांनी खुर्चीवर बसून जरी पारायण केलं तरी चालेल, काही अडचण नाही. आपण घरात पारायण करणार तर आपल्याला मांडणी करायची आपल्या सर्वांना माहिती आहे. मांडणी करताना आपल्या पूर्वेकडे किंवा पश्चिमेकडे तोंड करूनच मांडणी करायची आहे. म्हणजे पूर्वेकडे आपलं तोंड येईल किंवा पश्चिमेकडे तोंड येईल वाचताना, असं मांडणी करायची आहे. एक स्वच्छ ती स्वच्छ जागा पुसून घ्यावी, चौरंग मांडावा, चौरंगावर स्वामींची मूर्ती किंवा स्वामींचा फोटो, दत्तगुरूंचा फोटो असेल तो ठेवावा, तिथे कलश ठेवावा. कलश म्हणजे एक गडू घ्यायचा, त्यात 1.25 रुपये टाका. तुम्ही चारी बाजूनी हळदी कुंकाचे 8 अशा रेषा खालून वरती ओढायच्या. तुम्हाला नारळ ठेवायचा आहे. तुमच्या आंब्याची पानं असेल तर आंब्याची पानं किंवा नागिनीची पानं 7 किंवा 5 ठेवा आणि तो कलश ठेवा. 7 दिवस तो कलश हलवायचा सुद्धा नाही, हे लक्षात ठेवा. स्वामींपुढे तुम्ही खडीसाखर ठेवा, सोबत पाण्याचा गडू ठेवायचा, तांब्या ठेवा, छोटासा पेला ठेवला तरी चालेल.
तिथेच तुम्हाला दिवा लावायचा, अगरबत्ती लावायची आहे. तो दिवे तुम्हाला हे 7 दिवस काही हलवायचं नाही. हां, स्वामींची फोटोची पूजा फक्त तुम्ही करू शकता, मूर्तीची पूजा करू शकता, पण तुम्हाला ते पारायण वगैरे हलवायचं नाही 7 दिवस. जेव्हा फक्त वाचायला घेऊ तेव्हाच आपल्याला घ्यायचं आहे आणि वाचायचं आणि परत त्या जागी आपल्याला ठेवायचं आहे, हे लक्षात ठेवा. त्यामुळे ह्या गोष्टी तुम्हाला पारायण करता आहे. तिथेच तुम्हाला ग्रंथसुद्धा तिथेच ठेवायचा आहे, ग्रंथसुद्धा तुम्हाला तिथेच सोबत ग्रंथ ठेवायचा आहे, हे लक्षात ठेवा. ह्या गोष्टी तुम्हाला पालन करायचं आहे, लक्षात देऊन करा. ह्या गोष्टींचं झालं. नंतर तुम्हाला जिथे बसणार ते तुम्ही बसायला जे आसन घेणार तेही स्वच्छ असावं. पारायण करताना तुमचा जो ग्रंथ आहे, गुरुचरित्राचा जो ग्रंथ आहे आपला, जो बोलतो ना 5वा वेद आपण त्याला म्हणतो, ते खूप मोठं येते, त्यामुळे त्याला हातात वगैरे घ्यायचं नाहीये. एक पाट असावा, पाटावर तुम्ही ब्लाऊज पीस असेल ते टाका, सफेद पिवळा कपडा असेल तो टाका, त्याच्यावर ते पारायण ठेवायचं, वाचायचं. वाचून झालं की मग त्याला परत तुम्ही त्या ब्लाऊज पीसमध्ये वगैरे गुंडाळून परत तिथे जागच्या जागी त्या चौरंगावरतीच ठेवायचं, हे लक्षात ठेवा. आणि वाचताना कपडे कोणते घालायचे, तर कपडे तुम्ही मी म्हणेल काळी कपडे सोडून कोणतेही कपडे घालू शकता. म्हणेल मी स्वच्छ आंघोळ करून वगैरे कपडे तुम्ही घालू शकता. साडी घाला, ड्रेस घाला तरी चालेल, गाऊन वगैरे प्लीज बसू नका ते म्हणेल मी. आणि बाईच्या तुम्ही स्त्री असाल तर तुमच्या हातात बांगड्या असावा, डोक्याला टिकली असावी, गळ्यात मंगळसूत्र, जे आपले सुवासनीचा वाण आहे ते असावं नक्की. मुली जरी असेल त्यांनी सुद्धा टिकली जरी नाही लावावी, हळदी कुंकू तरी लावावं, हे लक्षात ठेवा. हे नियम पाळायचे. पुरुष असेल त्यांनी चामड्याची वस्तू वापरू नये, काळी कपडे कोणते त्यांनी घालू नये, चामड्याची वस्तू वर जे आहे तेही वापरू नये. चामडे त्यांनी घालून पारायण करते म्हणजे चामड्याचा बेल्ट घातला आणि पारायण करते तसं काही करू नका. चामड्याचे कोणत्याही वस्तू वापरायचे तुम्हाला नाही. त्या गोष्टींचं आपल्याला पारायण गोष्टींचं आपल्याला व्यवस्थित लक्ष देऊन करायचं आहे. वाचताना शांत डोकं असावं. वाचताना आपल्याला सर्वांना माहिती आहे, पहिल्यांदा वाचताना स्वामी स्तवन वाचायचे, 72 शीर्ष वाचायचे, तुम्हाला गायत्री मंत्र हा तुम्हाला 27 वेळा मंत्र जप करायचा आहे. आणि मग तुमचे रोजचे 1 ते 9 अध्याय जे आहेत ते वाचायचे. दुसऱ्या दिवशी ते 10 ते 21 अध्याय, तसे म्हणजे रोज त्यात लिहिलेले आहे त्या हिशोबाने तुम्हाला ते वाचायचे आहेत. अध्याय रोज वाचत जायचे आहेत. वाचताना खूप शांत मनाने वाचा. आणि मी म्हणेल दिंडोरी प्रणीतचं गुरुचरित्र पारायण ना ते खूप सोपं आहे आणि खूप छान आहे. प्राकृत भाषेमध्ये, त्यामुळे वाचायला खूप सोपं आहे, खूप अवघड वगैरे नाही आहे. त्यामुळे ते आणा. तुमच्या जवळपास दिंडोरी प्रणीतचं केंद्र असेल, मठ असेल, तिथे जावा तुम्ही, तुम्हाला तिथे भेटेल. खूप छान आहे. तुम्ही ही सेवा करून बघा. मनात जे बघा ना, नशीबवान लोकांना ही सेवा भेटते. त्यामुळे ज्यांनी हे केले ते खरंच नशीबवान आहेत. आणि तुमच्या आयुष्यात जे काय नाही सर्व तुम्हाला भेटेल. सर्व जे काही तुम्हाला हवं आहे ते सर्व भेटेल, न मागता भेटेल. काही मागायची गरज नाही, तुम्हाला संकल्प करायची गरज सुद्धा नाही आहे. त्यांना माहिती आहे, ब्रह्मांड नायक आहे शेवटी आपले स्वामी, त्यांना सगळं माहिती आहे. आपली माऊली आहेत, आपल्याला काय आपल्यासाठी योग्य आहे काय अयोग्य आहे, आपल्यासाठी योग्य तेच आपल्याला देणार आहे. का आपल्याला सगळंच हवं असतं, आज हे तर उद्या ते, आपल्याला सगळंच हवं असतं. आपल्या म्हणजे मनच कधी समाधान होतच नाहीये, पण त्यांना माहीत असतं आपल्यासाठी काय योग्य आहे काय अयोग्य आहे. त्यामुळे त्यांच्याकडे नाही काही नाही मागितलं तरी आपल्याला सर्व काही ते देणारच आहे. त्यामुळे संकल्प नाही केला तरी चालेल, पण सेवा नक्की करा. ही सेवा करून बघा, या सेवेसारखं मोठं पुण्य तुम्हाला कोणतंच नाहीये. तुम्ही किती चारीधाम फिरलात, काही केलं, पण ही सेवा जर नाही केली तर तुम्हाला काहीच पुण्य भेटणार नाही. त्यामुळे देवदेव तर करायचं, सोबत ही सेवाही करायची आपल्याला. त्यामुळे सेवा नक्की करा, म्हणजे तुम्हाला 100% चांगले रिझल्ट भेटणार आहे. काही अडचणी वगैरे राहणार नाही.
नियम आपण बघितले, खूप सोपे आहेत. ब्रह्मचार्य पाळायचे, झोपायचे नियम, वस्त्र कोणते घालायचे, परान्य वर्ज्य आहेत, हे नियम आहेत, साधे सोपे नियम आहेत. आणि हा सकाळ संध्याकाळ आरती घ्या दोन्ही वेळेस. आपलं पारायण वाचून झालं, जेव्हा आपले 1 ते 9 अध्याय झाले त्याच्यानंतर आरती घ्यायची दत्तगुरूंची आणि झाकून ठेवा. संध्याकाळी परत आरती, दोन्ही वेळेस तुम्हाला आरती कंपल्सरी घ्यायची, हे लक्षात ठेवा. हे गोष्टी तुम्हाला छोट्या पाळायच्या. आणि कोणी बाहेरची व्यक्ती आली, तुम्हाला वाटते की थोडंसं गोमूत्र वगैरे शिंपडत राहा, म्हणजे बोलतात ना ते काय असेल, कोणी आजकाल कोण विटाळ वगैरे पाळत नाही, सुतक पाळत नाही कोणी, काही काही लोक मासिक धर्माचं कोणी पाळत करत नाही, त्यामुळे आपल्याला माहीत नसतं. त्यामुळे कोणी घरात व्यक्ती येऊन गेली तर तुम्ही गोमूत्र शिंपडा, म्हणजे काही अडचणी वगैरे. पारायण कधी कधी करू शकता, वेळ काय, तर सकाळी 4 वाजून, पहाटे 4 वाजल्यापासून संध्याकाळी 4 वाजेपर्यंत तुम्ही पारायण करू शकता. ह्या वेळेमध्ये तुम्ही कधी फक्त दुपारी 12 ते 12:30 मध्ये तुम्हाला पारायण करायचं नाही आणि एका बैठकीतच तुम्हाला करायचं. म्हणजे तुम्ही सकाळी करणार असाल, 8 वाजता बसले तर तुमचं 12 वाजेपर्यंत तुमचे 1 ते 9 अध्याय होणारे सगळे अध्याय होतात. त्यामुळे एका बैठकीतच तुम्हाला पारायण करायचं. पारायण करायचं तुम्हाला 4 वेळा उठायचं नाही आहे. त्यामुळे एकदा बसले की बसले, पाणी वगैरे घेऊन बसून पाणी वगैरे घेऊन बसा, कारण की उन्हाळ्या दिवस आहे, तहान लागते, घशाला कोरड पडते, पाणी घेऊन बसा, पाणी पिया मध्ये मध्ये. पण सारखं सारखं बाथरूमला जा, चहा प्या असं नाही करायचं. एका बैठकीतच तुम्हाला पारायण करायचं आहे. सोबत पारायण जर तुम्ही करणार असाल तर तुम्हीच करायचं पूर्णपणे. असं नाही की आज मी केलं उद्या मिस्टरांनी केलं, असं नाही आहे. गुरुचरित्र पारायण जर तुम्ही करणार असाल तर तुम्हालाच ते तुमचा संकल्प आहे, तुम्हीच ते पूर्ण करायचं. काय काय लोक म्हणतात की माझं हे काम उद्या मी गुरुचरित्राचं पारायण करेल असंही म्हणतात, तर ते तुम्ही स्वतः म्हटलं, त्यामुळे तुम्हाला ते पारायण करायचं तुम्हीच करायचं आहे. तुम्ही संकल्प घेता तुम्हीच पूर्ण करायचं आहे. ह्यानी केलं त्यांनी केलं तसं करायचं नाही. ह्या गोष्टी तुम्ही लक्षात ठेवा. ह्या छोट्याशा गोष्टी तुम्ही नक्की पालन करा, तुम्हाला चांगले रिझल्ट भेटतील. श्री स्वामी.